अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, गुरुवार आजचा हा स्वामींचा संदेश. आत्मा हा चिरंतन आहे, तो नाश पावत नाही. म्हणून संकट येतात जातात, पण तुमचं धैर्य कायम ठेवा. संयम आणि श्रद्धा यांच्या जोरावर जीवनात यश मिळवत राहा. आजच्या दिवसाचा स्वामी संदेश तुम्हाला संयम आणि श्रद्धेचा महत्त्व सांगतो. जीवनात अनेक प्रसंग येतात जेव्हा संकट आणि आव्हानं आपल्याला खचवण्याचा प्रयत्न करतात. अशावेळी स्वामींनी दिलेला हा संदेश आपल्या मनाला उभारी देतो. संकट क्षणिक असतात, पण आत्म्याचा आणि धैर्याचा प्रकाश चिरंतन राहतो. प्रत्येकाने हे लक्षात ठेवावं की आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो, जर आपल्याकडे श्रद्धा आणि संयम असेल. स्वामींच्या उपदेशाचा अर्थ, स्वामींच्या संदेशाचा गाभा हा आहे की संकट आणि अडचणी या आपल्या जीवनाचा भाग असतात, पण त्यांना कधीच अंतिम सत्य मानू नका. संकट आल्यानंतर माणूस खचतो किंवा रडगाणं गात बसतो, पण स्वामी सांगतात की संकट ही फक्त एक परीक्षा आहे. ही परीक्षा पास होण्यासाठी धैर्य आणि श्रद्धा हे दोन शस्त्र तुमच्याकडे असायलाच हवे. जर संकट तुमच्या मार्गात अडथळे आणत असतील तर शांत राहा आणि संयम बाळगा. संकट कितीही मोठी असली तरी ती कायमची नसतात. जेव्हा आपण शांत चित्ताने त्या परिस्थितीला सामोरे जातो तेव्हा आपण त्यावर मात करू शकतो. आत्मबल वाढवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय. एक. ध्यानधारणा करा. मन शांत ठेवण्यासाठी आणि आत्मबल वाढवण्यासाठी ध्यानधारणा खूप महत्त्वाची आहे. रोज काही मिनिट स्वतःसाठी ध्यानधारणा करण्याची सवय लावा. दोन. स्वामींच्या विचारांचं मनन करा. स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस यांसारख्या महान संतांचे विचार आत्मसात करा. त्यांच्या उपदेशातून तुम्हाला कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद मिळेल. तीन. सकारात्मकता जपा. नेहमी सकारात्मक विचार करा. नकारात्मकता आपल्या मनाला दुबळं करते. सकारात्मक विचार तुम्हाला संकटांवर मात करण्यासाठी ऊर्जा देतात. चार. समर्पण भाव ठेवा. कोणत्याही गोष्टीसाठी समर्पणाची भावना ठेवा. कामावर प्रेम करा आणि संपूर्ण निष्ठेनं कामाला लागा. संकट आपसूक दूर होतील. स्वामींचा संदेश, जीवनातील मार्गदर्शन. स्वामींनी आपल्याला संकटांवर मात करण्यासाठी तीन गोष्टी सांगितल्या आहेत: श्रद्धा, संयम आणि आत्मबळ. श्रद्धा, स्वतःवर आणि परमेश्वरावर श्रद्धा ठेवा. जेव्हा श्रद्धा असते तेव्हा तुम्हाला कधीही असफलता जाणवत नाही. संयम, कोणत्याही कठीण प्रसंगात संयम गमावू नका. संयम ठेवला तर कोणतंही संकट सोपं होतं. आत्मबळ, आपलं बलच आपल्याला मार्ग दाखवतं. बाहेरून मदतीची अपेक्षा न ठेवता आतल्या ताकदीवर विश्वास ठेवा. आजचा प्रेरणादायी विचार. संकट काही काळासाठी येतात, पण ती कायम राहणार नाहीत. तुम्हीही त्यांना हार मानू देऊ नका. या विचारावर विश्वास ठेवा आणि तुमच्या जीवनात प्रत्येक दिवसाला नवा उत्साह देऊन सामोरे जा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.